आपल्या नंदीचं नाव सांगा.
चिंचपाड्याचा लक्ष.
चिंच चिंचपाड्याचा लक्ष.
तीन पडाचा लक्ष.
तर याला पायऱ्या कुठला होता?
दातिवलीचा अर्जुन.
दातिवलीचा अर्जुन. तर तुम्ही बघा चिंचपाड्याचा लक्ष कशी रग आहे त्याच्यामध्ये आणि आणि गटपास केलेला आहे लक्ष. माझं लक्ष आहे, तुझ्यावर टेन्शन नको घ्यावं. तेरे से ज्यादा मैं चतुर हूँ. <laughs> अरे हम भी कबड्डी खेल चुके हैं भाई. <laughs> चल बस. एकदम ओरिजिनल माणूस. तर दादा तुमचा चांगला गटपास झालेला आहे. माझं नाव पहिले सांगतो, माझं नाव जितेंद्र बाळाराम शेलार, नांदप टिटवाला, कल्याण तालुका. तर मी एवढ्या लांबशी आल्यावर धक्काबुक्क्या घात भूक लागले पण जेवणार नाही, त्याचं नको टेन्शन घ्या. तर दादा तुमचा परिचय द्या, तुमचं नाव.
माझं नाव सागर गोपाळ म्हात्रे. आपली गाडी गोपाळ बाबा महाराज म्हात्रे यांच्या नावाने पळते.
कॅमेरा कॅमेरा नाही इथे लावू नाही, जवळ घ्या असं मार म्हणजे बोलता नाही ना, डायरेक्ट एवढाच चेहऱ्यावरती मार.
आम्ही बसतो तू घे तू घे. हा चालेल, दोघांचा ना.
दादा तुमचं नाव?
माझं नाव सागर गोपाळ म्हात्रे. आपली गाडी गोपाळ बाबा महाराज म्हात्रे या नावाने पळते.
हा, तर दादा म्हणजे आपला हा लक्ष म्हणजे असं हिंदकेसरी झालेला आहे का? मला तेवढी माहिती द्या.
आपलं हिंद केसरी झालेलं आहे, महाराष्ट्र केसरी आहे. बैल चांगला पळतो, आपला फायनलला बसलेला आहे.
हा, आणि बिनजोडलाच असतो, दोन्हीकडे बोलतो, तीन फेऱ्याला पण बोलतो.
दोन्हीकडे पळतो, बिनजोडला पण पळतो, तीन फेऱ्याला पण.
आणि दादा तुम्ही आता म्हणजे याच्या आधी कोणत्या मैदानात गाडी अशी आखली?
आपण नागाची कुमठेला एक नंबर केलेला आहे.
हा,
कोळ्याचा महाराष्ट्र केसरी मैदान आहे, तिथे आपण तीन नंबर केलेला आहे.
हम्म.
बरीचशी मैदानं झालेली आहेत लक्षाची.
तर हा
कर्जत केसरीला आपण तीन नंबरला गाडी आपली उतरली.
हा
एकविरेला आपण दोन नंबर केला.
हा आणि आपली आपली मुंबईमध्ये गाडी दिसलेली आहे का?
खूप गुलाल आहेत आपल्या बैलाचे. मुंबईमध्ये राणाची आणि याची गाडी पळायची. त्याच्यानंतर लक्षा लक्षाची गाडी पळालेली आहे.
लक्ष कुठला दुसरा?
लक्ष आपला याचा देवरुंगचा लक्ष, श्याम दलवी यांचा, हा
देवरुंगचा लक्ष, हा ओळखतो, आपल्याच कल्याण तालुक्यामध्ये जवळच आहे.
त्याच्यामध्ये पळालेली. भवानीमध्ये पळालेली गाडी आपली. बऱ्याचशा बैलांमध्ये आपला पळालेला आहे. तो वजीर झाला कोलीकोपरचा, आपला वजीर बोलतो nine one six वजीर झाला.
Nine one
त्याच्यानंतर ते याचं नाव का,
बल्ले बल्ले.
जोरान बोला.
हा बाल्याबाईमध्ये गाडी पळाली आपली
हा,
किस्मत मध्ये मला.
सोंगी.
तर दादा तुमच्या अशा धावणीला असं रगेल बैल किती आहेत? कारण माझ्या जातच बघला फुल रगेल आहे.
रगेले आता सर्वच रगेले, आम्ही शांत होतो ते रगेलेच आहेत सर्व, आणि गरजेचं आहे रग असणं.
हा, रग रग पाहिजे ना, रग नसेल तर पळेल कसा बैल?
हा
तर असं किती आहेत तुमच्या धावणीला?
आता आठ बैल आहेत आपली,
आठ आहेत. मग त्याच्यात असं कोण किती धावतात म्हणजे
सर्व धावणार बैल आहे.
सर्वच?
हा
मग तुम्ही तरी पण असतात ना एकदम हुकमी, कधी पण काढू शकतात हुकमी अक्का.
समोरच आहे तुमच्या.
हा एकच आता याच्या थोडासा असेल ना दोन दोन नंबर
हा आहे लक्ष आहे, वजीर आहे आपला, सरपंच आहे.
सरपंच पण आहे का?
हो,
तर याची खरेदी म्हणजे अशी किती केली?
साडेपाच लाखाची खरेदी कमी आहे कारण त्यांनी नाही नाही बैल आपण एक सहा महिने झाले पकडा आपण खरेदी करून.
साडेपाच लाखाची. तेव्हा तो आदत होता का? हा हा.
तर दाद हा.
त्याच्या आधी तो खूप छान पळायचा, कारण मराठवाडा केसरीला तो गुलालामध्ये होता. त्याच्यानंतर तिकडचे पण खूप तीन फेऱ्याची आहेत त्याची गुहाल. त्याच्यानंतर बिंजोडला तर कंटिन्यू गुहालामध्येच होता.
हा.
तेव्हा मैदानामध्ये नेला का त्याला जोड सुद्धा होत नव्हता, तशी परिस्थिती होती लक्षाची. आणि तीच दहशत त्यांनी मुंबईमध्ये पण ठेवलेली आहे.
तर दादा, आजपर्यंत तुम्हाला म्हणजे अशी हा लक्ष आता चांगला गुलालात पळतोय, तर तुम्हाला पैऱ्यासाठी कॉल येत असतील असे चांगले चांगले, असे कुठले असे कॉल आलेले आहेत का?
नक्कीच येतात ना भाऊ कॉल. ज्याचा बैल पळतो तो गरीबाचा असो किंवा श्रीमंताचा असो, चांगला बैल पळणारा त्याला कॉल करणारच.
हा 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 हा
किंवा आपण केलं तरी समोरचा नाही म्हणत नाही, कारण आपल्या जी आहे दावणीतली लक्ष्मी ती चांगल्या प्रकारे पळते ना, म्हणून तर पैरे करतात.
हा. तर दादा, असं तुम्ही सुद्धा असं एखाद्या गरीबाला तुम्ही दिलेलं असतील ना, तो नंदी सुद्धा म्हणजे त्याच्यासोबत गेल्यानंतर विजय गुलाल म्हणजे गुलाल झालेलाच असेल तर असं.
बघा, आपण गाड्या आहे ना, तुम्हाला सांगतो, मैत्री खातीर सर्वांशी गाड्या खेळतो.
हा.
गाड्या खेळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पैऱ्यामध्ये पण पळतो किंवा पैऱ्यात पळणाऱ्यासोबत आपण गाडी खेळतो मैत्री खातीर. शेवटी जर आपण सर्वांशीच मैत्री ठेवून गाड्या जर खेळायच्या बंद केल्या, मग गाड्या खेळायच्या कोणाच्या?
नाही.
आपला एकच उद्देश आहे, हा क्षेत्र हौशेचा आहे.
हा
येणारी मैदानामध्ये जी पब्लिक येते ती एन्जॉय करण्याकरता येते.
हा हा.
जर अशा जर आपल्या गाड्या जर झाल्या नाही, मग ते काय लहान सहान गाड्या बघून जाणार का? मग त्याच्या खातीर आपण मैत्री खातीर गाड्या पळणारच आहे पुढे पण. मागे पण पळाले, ज्यावेळेस आमच्या खरेदीच्या आधी तो दुसऱ्या मालकाच्या नावाने पळत होता, त्याच्यासाठी पळत होता, आज आमच्या नावासाठी पळतो.
शर्यतीनं जो माणूस येतो त्यांना म्हणजे इथं आल्यानंतर त्याचं अनेक दुःख असतात, ते विसरून जातात का नाही?
हो, शंभर टक्के भाऊ.
हा
बघा, प्रत्येकाच्या लाईफमध्ये दुःख आहेत, असा कोणताच व्यक्ती नाही का तो सुखामध्ये आहे, बरोबर आहे. एक आता कामा धंद्यानिमित्ताने काही जणांचे समजा त्रास अनेक असतात, अनेक गोष्टी असतात, या निमित्ताने पूर्ण माणूस विसरला जातो आणि त्या क्षणासाठी माणूस जगतो.
हम्म
आता गाडी किती सेकंदाची पळते इथे आपल्या इथे एक वीस बावीस सेकंदामध्ये आपली गाडी बसते, बरोबर आहे.
हम्म हम्म
मुंबईचं म्हणायचं झालं तर पंचवीस सव्वीस सेकंदामध्ये गाडी बसते. एक पंचवीस सव्वीस सेकंदाचा जर विचार केला तेवढंच बैल पळतो फक्त.
हम्म
पण त्या निमित्ताने आता तुम्ही एक युट्यूबच्या माध्यमातून बैलांना पुढे आणण्याचा प्रयत्न आहे, खूप मोठी गोष्ट आहे.
हा
त्याच्या आधी युट्यूबर नव्हते, त्यावेळेला खूप हे कमी होती प्रचिती.
हम्म
आज युट्यूबच्या माध्यमातून तुमच्यासारखे युट्यूबर आहेत, नवीन आहेत, जुने आहेत, यांनी जेव्हा पुढारपण घेतलं आणि जे बैलांना तुम्ही फोकस केलं आणि त्याच्यामुळं कानाकोपऱ्यात लहान मुलांपासून आता काही जण तर येत पण नाही शर्तीमध्ये, पण युट्यूबच्या माध्यमातून त्यांना माहिती आहे हा बैल कोणाचा आहे, किती पळतो, काय करतोय, कशामुळं फक्त एक युट्यूबरच्या माध्यमातून.
हम्म हा.
जर तुम्ही हे प्रयत्नच केले नसते तर शक्य नसते ही गोष्ट. आता एक म्हणायचं जर आमच्यासारखे बैलगाडीवाले आहेत, यांची ओळख का निर्माण होते भाऊ? एक तुमच्या माध्यमातून, बरोबर आहे.
आता हा शर्यती क्षेत्र आहे, प्रत्येक महाराष्ट्रातल्या लोकांना एकत्र आणतो. आता तुम्हीच सांगा, इथे कोण कुठला आणि कुठे जन्माला आले तुम्हाला माहिती आहे? बरोबर आहे ना भाऊ?
नाव ठेवतात. राजकारण असो किंवा समाजकारण असो किंवा कोणताही क्षेत्र असो, कोण व्यक्ती एखाद्या व्यक्तीला चांगलं म्हणते सांगा ना?
हम्म.
कोणीच म्हणत नाही. कुठे ना कुठे राग द्वेष हा मनामध्ये प्रत्येकाच्या असतो.
आता
माणसाने बाजूला ठेवून कुठेतरी आनंदाचा क्षण जगावा, त्याकरता आम्ही हा क्षेत्र निवडलेला आहे मुंबईच्या.
तर दादा म्हणजे असं मी ऐकले का काही नंदीना असं इंजेक्शन देऊन पलवला जातो, तर याच्याबद्दल काय बोला?
गोष्ट असू शकते भाऊ, पण त्याच्याकरता ड्रॉपिंग टेस्ट आहे एक.
हा
मगाशीच माझं कुंटे शेटशी बोलणं झालं, तर त्यावेळेला आमचं एक की एका बैलाला खर्च होतो पन्नास हजारापर्यंत आहे.
हा हा
त्याच्यामध्ये ड्रॉपिंग टेस्ट कुठेतरी थांबली जाते.
हा
आणि जर म्हणायचं जर देत असतील कोणी तर ह्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत, कारण नंदीला कुठेतरी त्रास होतो या गोष्टीचा.
त्याला पुढे जाऊन त्रास होतो फ्युचर मध्ये.
हा, फ्युचरमध्ये लाईफ फार कमी असते त्याची.
बरोबर
त्याच्या लाईफच्या हिशोबाने विचार केला आपण, जर त्याला फॅमिली मेंबर सारखं मुलासारखं जर वागवतोय, बरोबर आहे, ह्या गोष्टी तुम्ही नंबरासाठी किंवा गुलालात राहण्यासाठी करताय तर ते खूप चुकीची गोष्ट आहे.
बरोबर आहे. तर चला दादा, आपला नंदी आहे ना, म्हणजे पुढचा गट पण म्हणजे सेमी पात्र करणार आणि पुढचा पण करणार, ही माझी इच्छा आहे प्रत्येक नंदी बाबतीत.
नक्की ना, तुमचा शब्द खरं ठरव.
तर बघू बाकीचा देवाच्या हातान.
हो, ते तर झालं बेस्ट.
<laughs> चला भाऊ, भेटू आपण नेक्स्ट अड्ड्यामध्ये.
चला भेटूया. हो.